तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर मित्रांनो, आजचा विषय काय माहिती का, सकाळ सकाळी आपण या फुलांना मग औषध मारून घेतलं, कारण की त्याला बुरशी वगैरे करपा येऊ नये, त्याच्यामुळे त्याला औषध मारून घेतलं. आता आपला विषय चालू आहे, हे आहे कोंबड खत. हे आपल्या तिकडे बागात कांदे आहे ना, मग त्याला टाकायचं काम चालू आहे, कारण की हे ना कांदे एकदम मस्त होता. मग आता हे आपण बारीक करतो इकडे बसल्या बसल्या, मम्मी तिकडे वाहून देते. मग आता यावेळी असं मस्त बारीक करायचं, त्याने काय होतं सारखं पडतं खादीवानी, असं एकदम भारी कांदे होते. तर आता हेच काम आहे आपलं दिवसभर, मस्त बारीक करून घेऊ आता. हे बघा असं असं बारीक पीठ करायचं, एवढा गांज आहे बघा एवढा. आपलं बारीक बारीक करून झालं, दोन पाट्या भरल्या, एक मम्मीकडे एक माझी घेतली, आणि आता परत चाललं तिकडे नेऊन देऊ. हे बघा अशी बारीक करून घेतली आणि चाललो आता बागाच्या वरातून. कसं टाकते ते पण दाखवतो तुम्हाला. इकडून आपला असा रस्ता आहे इकडं फुलांमधून. हे आपले आंबे केवढे झाले मस्त, घरीच लावले होते. ह्या बाई वावरात टाकायचं चालू आहे. ये बाजू झाली वाटतं एक, आणि इकडं आता राहिली एक, चला दाखवतो कसं आहे. या बा या वावरात झालं टाकायचं, हे अँगल पण तिकडं राहिले, ते येरो डोकं आहे तिकडे दिसतं, तिकडं टाकायचं आहे. चला तिकडे जाऊ, कसं टाकते बघू. हे बघ, पार खालच्या खांडापासून सुरुवात करायची वाटतं. आता चला तिकडे घेऊन जाऊ. असं तिकडून टाकीत आलं का इकडे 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 असं सगळं, एवढी निम्मी बाजू राहिली ना, याच्यात टाकून द्यायचं असं. इकडे झालं ना, इकडे राहिलं आता ही बाजू. मग आता ही बाजू टाकली का, हे बघ इथं असं वल्ले भरेले, कालच भरेले पण वाळले पण उन्हाने. हे बघा हां कसे वाळून गेले एकदम कांदे पट. हे बघा असं टाकायचं राहतं, खादीवानीच टाकायचं, म्हणजे त्यांना काय होतं एकदम मस्त कांदे होते. हे असं टाकून दिलं का खाद पण कमी लागते आणि याचं जास्त भारी होतं कांदे. आणि त्याच्यानंतर केमिकल असर पण होत नाही कांद्यानं, एकदम शेती मस्त राहते. तर चल हे टाकून घेऊ असं, आपण जाऊ आपल्या आपल्या कामावर. बारीक करायला हे झालं कुठं आहे त्याच्यात दिसत पण नाही, उन्हाने दिसत नाही त्याच्यामुळं. एवढं वावर झालं, पाठी घेऊन जाऊ. हां मी जातो बारीक करायला. ये टाकेल का याच्यात का नाही? पाठी घेऊन ये मग येताना.
याला झालं टाकायचं, ते वर चालू आहे आता. आपण जाऊ आपल्या कामावर. आपलं काम काय, खत बारीक करणे. या इकडे झेंडू तोडले सकाळी, त्याला मस्त औषध मारलं. तर या बघ असं राहिलं. आता अजून 8-10 दिवसात पण तोडायला येईल. आता भरपूर काळ आहे मागं औषध सोडल्यामुळं. इकडं पण रोप टाकेले सगळं. आता इथून एवढं सगळं रोपच आहे, ते उतरलं ते त्याला झाले 15 दिवस, याला 2 तिसरं 3 दिवस आज, हे अजून 2-3 दिवसात उतरून जाईल सगळं रोप. ऊन एकदम कडक पडलं आज. चला आपलं आपलं काम इकडे मस्त बारीक बारीक करायचं. थोडा वेळ अजून 2 7-8 पाट्या लागतील, होऊन जाईल. जास्त नाही टाकावं लागत, जास्त टाकलं का मग आग खाते ती कांदे, मग जळतील, त्याच्यामुळं खादी आणि थोडं थोडंच टाकावं लागतं. असं बारीक करून घेतो. इकडं मस्त लिंब सावली गार वाटतं. इकडे एकदम कडक ऊन आहे. तर आपण इकडं खत भरत होतो ना, अचानक माझं लक्ष आहे ना झाडं गेलं. तिकडे तुम्हाला चिमणीचे खोपे दाखवते कसे बनवतात. आपल्याकडे एवढे झाड आहे ना, पण कधीच नव्हते. इकडं मका केली, त्याच्यानंतर मग तिने खोपे बनायला सुरुवात केली. तुम्हाला दाखवतो कसे आहे. हां, त्याच्यात चिमणी आहे वाटतं, पण मग ती आहे की नाही दाखवतो तुम्हाला. या इकडे 3 खोपे आहेत. हा हा एक इडं, एक तिडं आहे आणि हा एक आहे. हा. तर इडून थांबा, चांगले दाखवतो तुम्हाला कसे मस्त खोपे बनवले त्यांनी. ते बघा, ती चिमणी पण आली त्याच्यात आता. बघा हा एक झाला आहे, याचं काम चालू आहे अजून अर्धा बाकी. तिकडे होती चिमणी, पण कुठे गेली काय माहीत नाही आता, इथून काही दिसत नाही. इकडंच बसली ती. हा हा सिंगल याचा आहे, हा एकच आहे, पण ते बघा ते ते कसे दोन, त्याला 2 दरवाजे आणि याला एकच आहे. तो मोठा आहे एकदम, बघा केवढा आहे असं मस्त आहे बघा. किती भारी बनवले त्यांनी, मस्त पॅक, पाणी वगैरे जाऊन येऊन. चिमणी होती त्याच्यात, आता नाही, कुठे गेली काय माहिती. इडच वर बसली ती कुठेतरी, पण मग आवाज ऐकून ती लगेच लपली. हा ना, काय मस्त खोप आहे बघा. याला 2 दरवाजे आणि हा एक झाला, त्याचं चालू आहे. 3 खोपे.
मकाच्या पाण्यापासूनच बनवल्या. इथून मकाचे पानं असे तोडते आणि मग ते बरोबर किती भारी विणते ते. ती आवाज ऐकून पळाली चिमणी आपली, नाही तर तिथं मस्त बसेल होती ती खोप्यात, चालू होती तिचं विणायचं काम. जाऊ दे आता, तिला करू दे तिचं काम, आपण करू आपलं काम.